नमस्कार, मी सोनाली, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये आपलं परिपूर्ण स्वागत आहे. कडक उन्हाळा सुरू होत आहे. गरमीमुळे आपल्याला थकवा जाणवतो, डोकेदुखी आणि मायग्रेनचा त्रास सुरू होतो. यावर उत्तम उपाय म्हणून आज आपण करणार आहोत शरीराला थंडावा देणारे, बुद्धी तेज करणारे आणि हाडे मजबूत करणारे आणि इम्युनिटी बूस्टर लाडू. दररोज सकाळी एक लाडू खा आणि सगळे आजार दूर पळवा. तुम्ही एक वेळ करून हवाबंद डब्यात हे महिनाभरसाठी सुद्धा स्टोअर करू शकता किंवा फ्रीजमध्ये 2 महिने स्टोअर करू शकता. हे लाडू करण्यासाठी आपण गुळाचा किंवा खडीसाखरेचा वापर न करता करणार आहोत. तर ह्यासाठी मग मी गोडीसाठी असा वेगळा पदार्थ वापरणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी इथं मी 1 कप एवढे मखाणे घेतलेले आहेत. हे कमळाच्या बियापासून बनतात, तर शरीराला थंडावा देतात, गरमीमुळे होणाऱ्या डायरियासाठी उपयुक्त आहेत आणि याशिवाय हाडांना मजबूत पण करतात. आता इथं मी 0.75 कप एवढे बदाम घेतलेले आहेत. बदामामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि ओमेगा 3 असतात, त्याच्यामुळे बदाम पण आवश्यक घाला. इथं मी काजू पण तेवढेच घेतलेले आहेत. काजूमध्ये भरपूर प्रमाणात झिंक असते, यामुळे हाडांना बळकटी मिळते. आता इथं मी मगजबी घेतलेले आहेत. मगजबीमुळे शरीरात थंडावा निर्माण होतो आणि यामुळे डोकेदुखी आणि मायग्रेनचा त्रास होत नाही, तर मगजबीसुद्धा आवश्यक घ्या. आता हे सगळे जिन्नस आहेत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी फाईन त्याची बारीक पूड बनवायची आहे. आता इथं मी अशा प्रकारचे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये सर्व मिक्स जिन्नस आहे ते बारीक करायचे आहेत. तर इथं असं दरदरीतच बारीक करायचं आहे. तर चला आता मी प्लस मोडवर फिरवून हे दरदरीत बारीक करून घेत. इथं अशा प्रकारे आता बघू शकता, इथं मी आता त्याची बारीक अशी पूड बनवलेली आहे. तर बघू शकता, जास्त पण बारीक करू नका किंवा जास्त पण जाड ठेवू नका. तर चला सगळीच मी आता बारीक पूड बनवून घेते. आता इथं मी अर्धा कप एवढे खजूर घेतलेले आहेत. खजूर आपल्या हाडांना मजबूत ठेवते आणि त्याच्यामध्ये भरपूर असं फायबर असतं, त्याच्यामुळे खजूर पण आवश्यक घाला. आता इथं मी त्याच्यामधले बिया काढून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जरा जाडसरच असं बारीक करायचं आहे, जास्त पण बारीक होत नाही, त्याच्यामुळे होईल तसं हे बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी खजूर पण बारीक करून घेतलेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारे बारीक झालेले आहेत. आता आपण लाडू करायला घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून एवढे साजूक तूप घालायचे आहे. तूपच घाला जेणेकरून हे लाडू आहे ते छान असे होतील आणि टेस्ट पण छान लागेल. आता हे तूप आपल्याला पूर्ण असं मेल्ट करून घ्यायचं आहे किंवा गरम करून घ्यायचं आहे. तूप पूर्ण मेल्ट झाले की आपण ह्याच्यात जे जिन्नस बारीक करून घेतलेले होते ना, तर ते घालून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये सर्व हे जिन्नस आहे ते मी घालून घेते. आता इथं आपल्याला गॅसची फ्लेम आहे ते कमीच ठेवायचे आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे मिश्रण आहे ते छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. मस्त त्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. इथं आपण मखाणे घातलेला आहे, त्याच्यामुळे कच्चंच घातलं होतं, त्याच्यामुळे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर चला आता हे जे मी मिश्रण आहे छान असं मंद आचेवरच भाजून घेते.
इथं आता हे जे मिश्रण आहे बऱ्यापैकी भाजत आलेलं आहे. आता ह्याच्यातच मी काळी मिरी पूड असते ना तर ती घातलेली आहे. ही पण आवश्यक घाला जेणेकरून आपल्या लाडूला छान अजून टेस्ट येते. आता ही छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मंद आचेवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे लाडू आहे ते करून बघा. आता इथं आपलं हे जे मिश्रण आहे छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, इथं मी जे सुकं खोबरं असतं ना तर ते घेतलेलं आहे. तर डेसिकेटेड कोकोनटसुद्धा म्हणू शकता. आता इथं मी 2 कप एवढं घेतलेलं आहे. आता हे पण आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. आधी खोबरं घालू नका, नाहीतर करपू शकतं. त्याच्यामुळे हे जे मिश्रण भाजून झाल्यावरच आपल्याला खोबरं घालायचं आहे. आता ह्याच्यासोबत आपल्याला हे 2 मिनिटांसाठी छान असं भाजून घ्यायचं आहे. हलकासा त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर चला आता मी असंच हे जे मिश्रण आहे ते भाजून घेते.
जे मिश्रण आहे छान आता भाजत आलेलं आहे आणि हलकासा त्याचा कलर बदललेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण खजूर घेतले होते ना बारीक करून, आता हे घालायचे आहेत.
मला त्याच्या पहिले तर माझेच आहे.
तर हे घातल्यामुळे अजून छान असा गोडवा येतो. आता हे छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. जरा थोडंसं घट्ट आहे पण थोडंसं हलकंसं गरम झालं की आपोआपच ते लूज होतं. तर बघू शकता छान ह्याच्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
बघ ना तू. होय. होय. बघ ना.
जे खजूर घातले होते ना तर छान आता ते मिक्स झालेले आहे. तर बघू शकता मस्त त्याला ओलसरपणा आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला वेलची पूड घालायची आहे. तर इथं मी आता चवीसाठी अर्धा चमचे एवढी वेलची पूड घालत आहे. आता वेलची पूड पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये. खूप छान अशी ते लाडूची टेस्ट लागते. उन्हाळ्यात तुम्ही नक्की अशा प्रकारचे लाडू आहे ते करून बघा. ते वेलची पूड छान मिक्स करून घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद करून घेते.
आता इथंच ह्या स्टेजला आपण आता एक गोष्ट करणार आहोत जे की तुम्हाला मागाशी मी सांगितली होती. आता इथं मी खडीसाखर घेतलेली आहे. तर इथं मी 1 कप एवढी खडीसाखर घेतलेली आहे. इथं बऱ्याच ठिकाणी ह्याला मिश्री पण म्हणतात. खडीसाखर हे आपल्या शरीराला थंडावा देते आणि ते केमिकल फ्री असते. त्याच्यामुळे साखर किंवा गूळ न वापरता आपण इथं खडीसाखरेचा वापर केलेला आहे. तर ही एक सिक्रेट वस्तू आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला 1/4 म्हणजेच पाऊण कप एवढं हे जे पाणी आहे ते घालायचं आहे. म्हणजे कपाला थोडंसं कमी असतं एवढं हे पाणी घालायचं आहे. आता इथं आपल्याला फुल गॅस करून हे जी खडीसाखर आहे पूर्ण अशी विरघळून घ्यायची आहे. इथं आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी ह्याचा पाक बनवायचा नाही, तर हलकसं फक्त चिकट झालं की इथं आपण गॅस बंद करणार आहोत. आता इथं मी फुल गॅसवरच हे जी खडीसाखर आहे ते पूर्ण अशी विरघळून घेते.
इथं बघू शकता जी खडीसाखर होती ना पूर्ण आता विरघळलेली आहे. आता इथं आपण चेक करूया. तर हलकंसं चिपचिप झालंय त्याला.
नाही तेच पहिले.
तर बघू शकता हलकंसं असं चिकट झालेलं आहे. तर या स्टेजला इथं मी बंद करून घेते. आणि आता ह्याच्यात आपण इथं मी पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, आता ते घालून घ्यायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असलं तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता इथं आपण जो पाक बनवलेला आहे ना तो तर गरम गरमच ह्याच्यामध्ये आता घालून घ्यायचा आहे. तर एकदम नाही घालायचा आपल्याला, थोडा थोडा करून हा पाक घालायचा आहे, एकदम घालू नका.
Swaraj. Swaraj.
लागेल तसा लागेल तसा आपल्याला हा पाक घालायचा आहे आणि पाक घातल्यावर लगेच असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान जरा असं ओलसर असं झालं पाहिजे, आपल्याला लाडू पण बांधता आला पाहिजे त्याचा.
राज बुक राज राज आमच्या स्कूलमध्ये एक राज.
मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. तर बघू शकता ओलसर असं झालेलं आहे. अजून मी थोडा ह्याच्यात पाक टाकून घेते. तुम्ही इथं आता हे थंड होऊन सुद्धा लाडू बांधू शकता किंवा गरममध्ये सुद्धा लाडू बांधू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता मी थोडंसं त्याला थंड होऊन देते, मग ह्याचे लाडू बांधून घेते. जरासं हलकं झाले, थंड झालेलं आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे लाडू बांधून घेऊया. तर जास्त पण मोठे बांधू नका, जर का तुमच्या घरात लहान मुले असतील ना तर छोटे छोटे असेच हे लाडू बांधून घ्या. सहज असे हे लाडू बांधले जातात, जास्त पण त्याला मेहनत लागत नाही आणि खूप छान अशी टेस्ट लागते ह्या लाडवाची.
Belongs
तर बघू शकता किती छान असा हा लाडू दिसत आहे, मस्त असा. तर चला सगळे मी आता हे लाडू आहेत ना तर ते बांधून घेते.
to.
इथं आपले उन्हाळा स्पेशल मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. छान असे लाडू तयार होतात. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे लाडू करून बघा. रोज एक सकाळचा दुधासोबत हा लाडू घ्यायचा, नाही तर लंच नंतर दुपारच्या जेवणानंतर हा तुम्ही लाडू खाऊ शकता. खूप छान अशी टेस्ट लागते आणि शरीराला थंडावा देणारे इथं आपण सगळे पदार्थ घेतलेले आहेत, त्याच्यामुळे हे लाडू तुम्ही नक्कीच करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आता इथं मी एक तुम्हाला लाडू आहे ते तोडून दाखवते. तर त्याचं बाइंडिंग बघा, एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत आणि मस्त असे लाडू झालेले आहेत आपले. टेस्ट तर अप्रतिम लागते. आता हा लाडू माझ्या मुलाला खायला देते.
खूप छान झालंय आई. असंच मला सकाळचं दूध सोबत हे लाडू देत जा, कारण माझी ताकद वाढेल आणि मला अजून एनर्जी येईल. या उन्हाळ्यात तुम्ही पण असे लाडू करून बघा, खूप टेस्टी, तुमच्या पोरांना पण चारा.
माझ्या मुलाला तर खूप हा लाडू आवडला. आता मी रोज हा मुलाला माझ्या दुधासोबत एक लाडू देणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशा प्रकारचे लाडू तुम्ही सुद्धा नक्की करून तुमच्या मुलाला खाऊ घाला. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.